नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की मुलांच्या डोक्यामध्ये भवरा का असतो, डोक्यात किती भवरे असतात, दोन भवरे असणारी मुलं कशी असतात, अनेक भवरे डोक्यात असतील तर ती मुले कशी असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो आणि किती भवरे असलेली मुलं ही नशिबान असतात. या सर्व प्रश्नांबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, डोक्यामध्ये भवरा असणे हा एक कुतूहलाचा विषय आहे. पूर्वीची माणसं किंवा आजही ग्रामीण भागातील लोक डोक्यातील या भवऱ्यांबद्दल बोलतात तेव्हा आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. जुन्या मंडळींना विचारलं की डोक्यात दोन भवरे असणारी मुलं कशी असतात, तर ते गमतीनं सांगतील की ज्याच्या डोक्यामध्ये दोन भवरे असतात त्याच्या नशिबात दोन बायका असतात. काही लोक म्हणतात की मुलांच्या पाठीवर मुलाच्या पाठीवर मुलगी होईल किंवा दोन मुले होतील, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बोलल्या जातात. परंतु मंडळी, मुलांच्या डोक्यात असणाऱ्या भवऱ्याबद्दल विचार केला तर भवरे हे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशी दिशा असते. म्हणजे आपण त्याला हेअर क्राऊन म्हणतो, जे केसांचं डोक्यामधलं, ते घड्याळाच्या दिशेप्रमाणे असतात. आणि जर मुलाच्या डोक्यात एकच भवरा असेल आणि तो क्लॉकवाईज दिशा दाखवत असेल तर हा मुलगा मातृभक्त आहे किंवा आईला मानणार आहे असे म्हणतात. ही मुलं अतिशय नम्र असतात, हुशार असतात, तसेच शांत स्वभावाचे असतात असे मानले जाते. ज्या मुलांच्या डोक्यामध्ये दोन भवरे आहेत अशी मुलं अतिशय एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात, प्रचंड आक्रमक असतात, हट्टी असतात. एखादी गोष्ट हवी असेल तर ती मिळालीच पाहिजे असा आग्रह धरतात. त्यांच्या डोक्यात सतत एकापेक्षा जास्त विचार असल्याने त्यांना शांत करणे तसे अवघड असते. तापट स्वभाव आणि काही केसेसमध्ये दोन भवरे असणारी आणि क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दिशा असणारी मुलं अतिशय बुद्धिमान असतात. मुलांच्या डोक्यातील दोन्ही भवरे जर एकाच दिशेने किंवा क्लॉकवाईज असतील तर त्यांच्या त्यांच्यावर आईचा प्रभाव असतो. भवरे अँटी क्लॉकवाईज असल्यास वडिलांचा प्रभाव असतो. परंतु दोन्ही भवऱ्यांपैकी एक क्लॉकवाईज असेल आणि दुसरा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असेल तर ही मुलं आई आणि वडील दोघांनाही मानणारी असतात आणि त्यांच्यावर दोघांचाही प्रभाव असतो. एवढेच नाही तर मंडळी, काही लोकांमध्ये तीन भवरे किंवा त्यापेक्षाही जास्त भवरे असल्याचं सुद्धा आढळून आलेलं आहे. दोनपेक्षा जास्त किंवा अधिक भवरे असणारी माणसं खूपच संवेदनशील असतात, त्यांचे रागावर नियंत्रण राहत नाही, खूप विचार करणारी ही माणसं असतात, रागाच्या भरात काही निर्णय घेऊ शकतात किंवा थोडे लहरी स्वभावाची सुद्धा ही माणसं असतात. भवरे किती असतात, का असतात यावर फारसे संशोधन झालेले नाही, परंतु भवरे हे माणसाचा अँटिना आहे असे म्हटले पाहिजे, कारण या अँटेनाद्वारे वैश्विक ऊर्जा खेच ऊर्जा खेचली जाते. याचं कनेक्शन थेट नैसर्गिक शक्तीशी आहे. काही प्राण्यांमध्ये सुद्धा तुम्हाला अशा प्रकारचे भोवरे दिसून येतील. साधारणतः दोन भवरे असणारी माणसं ही हुशार, एक्स्ट्रा ऑर्डिनरी, तापट, खेळकर, खोडकर अशा स्वभावाची असतात हे तुम्हाला दिसून येईल. मुलांच्या डोक्यामध्ये भवरा का असतो किंवा दोन भवरे का असतात, अधिक भवरे का असतात किंवा अशा व्यक्ती कशा असतात याबद्दल अनेक प्रश्न विचारले होते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्या पूर्वजांचे ज्ञान, माहिती आणि मनोरंजन तसेच डोक्यातील भोवऱ्याबद्दलची माहिती पुढच्या पिढीला कळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.